Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. ज्या रस्त्यांच्या बाजूनं साईडपट्टी आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार नसतील असे रस्ते न झालेले बरे. शासनाच्या निधीचा अपव्यय होऊ नये अशी मागणी वाभवे वैभववाडीतील नागरिकांनी केली आहे. काय आहे नेमका विषय, सविस्तरपणे जाणून घेऊया. वाभवे वैभववाडी ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाली, त्यानंतर या शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधी येऊ लागला. यातून रस्ते, पायवाटा यांसह अनेक कामं होत आहेत. मात्र ही विकासाची कामं होत असताना या शहरातील ग्रामस्थ ही कामच नको होऊ देत अशी मागणी करताय. ऐकताना थोडं खटकलं असेल, मात्र त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे. या शहरातील वॉर्ड क्रमांक 15 मधील मांजरेकरवाडी आणि सावंतवाडीत गेल्या 7 वर्षात येथील बहुतांश रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि डांबरीकरणाचे झाले. रस्ते झालेत, मात्र त्याच्या बाजूला साईड पट्टी नाही, त्यामुळे दोन वाहनं रस्त्यावरून एकाच वेळी जाणं शक्य नाही. रस्त्यांना गटार नसल्यानं पावसात पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे पावसाचं पाणी ग्रामस्थांच्या घरापर्यंत पोहोचतं. कॉन्क्रीट रस्त्याच्या वाढलेल्या उंचीमुळे अपघात होण्याची भीती ही सारी संकटं या भागात राहणाऱ्या व्यक्तींना सतावते.
हा नगरपंचायत मांजरेकर सावंत ही वाडी आहे, या वाडीला नाव दिलं आहे. नगरपंचायतने गेल्या 5-10 वर्षात या वाडीत कमीत कमी लाखां रुपये खर्च केलेत, पण त्या एकही रुपया नगरपंचायतच्या कामाला आलेला नाही. तर जो खर्च रस्त्यासाठी गेला आहे तो खर्च अक्षरशः या वार्डमधल्या नागरिकांना पाण्यात डुबायची वेळ आणली नगरपंचायतने. त्यामुळे आत्ता जो काय नगरपंचायत विकास कामाचा जो आढावा घेतला आहे, म्हणजे कामं चालू आहेत, त्या कामांना साईडपट्टी नाही ना गटार, अशी जर कामं नगरपंचायत जर करीत असेल तर नगरपंचायतने त्वरित ह्या कामांना स्थगिती लागावी आणि त्या कामांवरती एकही रुपया खर्च करू नये. ही आमची ग्रामस्थ म्हणून मी मांजरेकरवाडी सावंतवाडी याच्या वतीने मी ह्यांना विनंती करत आहे की माझे दोन शब्द नगरपंचायतने ऐकावे.
तुमच्या वाडीत कुठचे कुठचे रस्ते झाले आणि एकूण किती खर्च झाला आहे आणि काय परिस्थिती असते पावसाळ्यात?
कमीत कमी 25 ते 30 लाख रुपये नगरपंचायतने ह्या वार्डमध्ये खर्च केलेत, म्हणजे मांजरेकर सावंतवाडीसाठी. माझा भाऊ विलास श्रीपद मांजरेकर याने आज नगरपंचायतला अक्षरशः अर्जस्वर नेऊन दिला आहे. तर ही जी काय कामं चालली आहेत याला साईडपट्टी नाही, गटार नाही, तर त्वरित नगरपंचायतने त्याचा विचार करून ती साईडपट्टीने गटार जो नवीन रस्त्याचं काम चालू आहे त्या रस्त्याला साईडपट्टी गटार मंजूर करावे, त्याच्यानंतर तो खर्च निधी त्या रस्त्याला खर्च करावा, हे नगरपंचायतला माझं सांगणं आहे. त्याशिवाय त्याच्यानंतर सावंतवाडीचा जो रस्ता आला आहे तो त्या नगरपंचायतने येऊन बघावा. त्या रस्त्यावर लोक साईडला उभी कशी राहणार आणि गाडी कशी जाणार आणि गाडी गेल्यानंतर त्या लोकांची किंवा आपली काय हालत होईल, त्या नगरपंचायतच्या प्रशासनाने येऊन तिथे पाहणी करावी आणि त्याच्यानंतर तो मला त्याने काय असेल तो रिझल्ट द्यावा.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे की पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नाही, असं कोणत्या घरांचा प्रॉब्लेम आहे आणि कशा पद्धतीने त्याला?
सर्वच घरांचा, सर्व रस्त्याच्या बाजूला असलेल्या सर्व घरांचा हे आहे, प्रॉब्लेम आहे पाणी नाही जाण्याचा.
सर्वच सूर्यकांत सावंत.
आणि सिमेंट कॉन्क्रीट केलं त्याला पाणी इकडून तिकडे जायला प्लॅस्टिक पाईप पण टाकले नाही त्यांनी त्या टायमाला आणि काहीच केलेलं नाही. त्याच्यामुळे सगळं ते पाण्यात इथेच साठावून राहतो आणि त्याच्यावर मच्छर वगैरे तयार होते.
या संदर्भात आपण नगरपंचायतीला कळवलात का किंवा नगरपंचायत प्रशासनाकडून या संदर्भात कोणती कारवाई झाली आहे?
पण प्रशासन नगरपंचायतीचे एक अधिकारी वगैरे येऊन पाहून गेले पाणी करून, पण त्याच्यानंतर त्यांनी काहीच त्या प्रकारची काय दखल घेतलेली नाही. बघून हे करून गेलेले आहेत हा सिमेंट रस्ता झाल्यानंतर. पण त्याच्या
आता हा रस्ता होऊन जवळजवळ 5-6 वर्ष उलटली आहेत आणि आता तुम्ही ही समस्या मांडताय, यामागे काय कारण आहे?
हो, पावसात आम्हाला खूप त्रास होतो आणि समोरासमोर दोन गाड्या आल्या तर गाड्या जाऊ शकत नाही, दोन गाड्या क्रॉस होऊ शकत नाही रोडवरून आणि साईडपट्टी पण उंच असल्यामुळे गाडी पण नाही करता साईडला घेता येत नाही. त्याच्यावर मोठा प्रॉब्लेम होत आहे तिथे.
नगरपंचायतीने आता काय करावं अशी आपली मागणी आहे?
त्यामुळे दोन गाड्या सुटण्यावर साईडपट्टी तरी त्यांनी बांधायला पाहिजे, कारण दोन गाड्या सुटतच नाही. त्याच्यावर समोरून गाडी आली तर येण्या जाण्या गाड्यांना खूप प्रॉब्लेम होतो त्याला.
गटार आणि साईडपट्टी करणार असाल तरच रस्ता करा, अन्यथा रस्ता करू नये अशी मागणी केली आहे. याबाबत नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, पुढील येणाऱ्या निधीत गटार आणि साईडपट्टीची कामं पूर्ण करून घेण्यात येतील.
आता नगरपंचायतने वार्ड नंबर 15 होंडा ते श्रीपद केशव मांजरेकर यांच्या घरापर्यंत रस्ता नवीन मंजूर केला आहे. तो कमीत कमी 15-14 लाखाचा रस्ता मंजूर आहे. पण याला साईडपट्टी नाही, गटार नाही आणि वरती झाडं आहेत, खाली नुसते दगड वतलेले आहेत आणि बाजूला एक घर आहे. ते उद्या पाऊस पडल्यानंतर ते घरसुद्धा पाण्यात बुडणार आहे. जेव्हा तो घर मालक नगरपंचायतीकडे जाईल तेव्हा नगरपंचायत त्याला योग्य ते उत्तर देऊ शकत नाही किंवा पाणी कसं काढायचं हे ते हाताळू शकत नाही. हे जोपर्यंत नगरपंचायत जबाबदारी घेत नाही तोपर्यंत नगरपंचायतने ह्या 15 नंबर वार्डला केशव श्रीपद मांजरेकरपर्यंत जो काय आता रस्ता मंजूर केला आहे त्याच्यावर एकही रुपया खर्च करायचा नाही, ही नगरपंचायतला माझी विनंती आहे. आणि हे ग्रामस्थ म्हणून मांजरेकरवाडी नारायण शांताराम मांजरेकर हा एक ग्रामस्थ म्हणून आपल्याला एक सूचना देत आहे आणि ते माझी नगरपंचायतने विनंती करावी.
त्यामुळे सध्या या भागात होत असलेल्या रस्त्याच्या कामावरून येथील ग्रामस्थांनी आक्षेप घेतलाय. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.